नमस्कार, मी दीप्ती. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Dipti's house thingsमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये कोल्हापुरी पद्धतीचं झणझणीत तिखट मसाला, मिरची मसाला कसा बनवला आहे ते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच मिरच्या मी कोणत्या घेतलेल्या आहेत, कोणत्या प्रकारच्या, मसाला त्यासाठी का कोणकोणता वापरलेला आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तसेच लसूण हे पाच मिनिटात सोलायची ट्रिक, एवढे पावशेर लसूण पाच मिनिटात कसं सोलता येतं ह्याची सुद्धा ट्रिक तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. तर दीड किलो मिरच्या आहेत माझ्याकडे, एक किलो लवंगी मिरची आणि अर्धा किलो बेडगी मिरची. त्यासाठी आपल्याला पावशेर लसूण लागणार आहे. तर लसणाच्या कुड्यांना असं तेल लावून घ्यायचं आहे, आपलं जे खाण्याचं तेल आहे ते. त्याच्यावरती ज्वारीचं पीठ शिंपडायचं आहे आणि हाताने त्याला सगळं पीठ लावून घ्यायचं आहे. अगदी स्प्रेड करायचं आहे थोडंसंच, एक दोन चमचे एवढंच. आणि उन्हामध्ये तीन तासासाठी वाळवत ठेवायचं आहे. तीन असू दे किंवा चार तास असू दे, वाळवत ठेवायचं आहे. तर इथे बघा, ही आहे बेडगी मिरची, ही आहे अर्धा किलो. बेडगी मिरची जरा लांब असते आणि अशी सुरकुतल्यासारखी असते. लवंगी मिरची अशी छोटी असते आणि एकदम लालसर असते. तर त्यासाठी आपल्याला खडा मीठ लागणार आहे. मीठ सुद्धा आपल्याला उन्हात वाळवायचं आहे. तर इथे एक किलो मी मीठ घेतलेलं आहे. तर आता इथे मसाला मी तळतीये, थोडं थोडं तेल घालून. ही आहे जावित्री. जावित्री इथं दोन तोळे घेतलेले आहेत. दोन तोळे तर का, तर माझ्याकडे एक किलो लवंगी मिरची आहे. लवंगी मिरची ही खूप तिखट असते. जर तुम्ही संकेश्वरी मिरची वापरत असाल म्हणजे अर्धा किलो लवंगी मिरची, अर्धा किलो बेडगी मिरची आणि अर्धा किलो संकेश्वरी मिरची वापरत असाल तर एक तोळा मसाले सगळे घालायचे आहेत. तर चक्री फूलसुद्धा तेलामध्ये तळून घेतलेला आहे. हे मसाले वेलदोडे आहेत तेही तळलेलं आहे, लवंग आहे, हे सर्व मसाले दोन दोन तोळे आहेत. तर तेलामध्ये छान तळून घ्यायचं, कारण का आपण आता ही चटणी जी आहे ती वर्षभर किंवा दीड वर्ष इतके दिवस आपण ठेवून वापरतो. तर चटणी खराब व्हायला नको म्हणून व्यवस्थित तेलामध्ये तळून असे घ्यायचं आहे. तर तमालपत्रसुद्धा थोडंसं तेल टाकून तेलामध्ये असं फ्राय करून घेतलेलं आहे. ही आहे त्रिफळा. तर इथं तुम्हाला मसाल्यांची नावंसुद्धा दिसत असतील. हे आहे दगडफूल. तर दगडफूलसुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. बडीशेप घातलेली आहे. तर आपल्याला मेथी दाणेसुद्धा घालायचे आहेत दोन तीन चमचे. ते व्हिडिओमध्ये स्किप झालेला आहे, ते शूट करताना व्हिडिओ मोबाईल चुकून पॉज झाला होता, त्यामुळे ते इथं दिसत नाहीये. तर हे बघा, हे खडा हिंग आहे. खडा हिंग आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये फ्राय करायचं आहे. तर त्याचा कलरही चेंज होतो. हे हळकुंड आहे. हळकुंड आपल्याला आल्यासारखे लांब लांब भेटतात, तेही आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून असं ओबडधोबड तुकडे करून घ्यायचे आहेत. तर एक जाव जायफळ आहे, ते सुद्धा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. आणि हे आहेत जिरे. जिरे आपण इथं अडीचशे ग्रॅम घेतलेले आहेत.
आता एवढा सगळा मसाला वापरल्यानंतर आपल्याला गरम मसाला वापरायची गरज नाही आहे, कारण आपण एवढे मसाले घालतो आहे चटणीमध्ये. तर ह्याचा चटणी खूप छान होते, टेस्टी होते. कोणत्याही भाजी बनवा, आमटी बनवा, भाजीला आमटीला चांगला कट येतो, दिसायला पण भाजी छान दिसते लालसर आणि चवीला सुद्धा छान होते. तर हे आपले पांढरे तीळ आहेत, तीळ सुद्धा अडीचशे ग्रॅम घेतलेले आहेत मी. तिळामध्ये तेल घातलेलं नाहीये, ते असेच परतून घेतलेले आहेत. कढई गरम आहे त्यामुळे त्याच्यावरती गरम करून घेतलेलं आहे. खसखस आहे, खसखस सुद्धा असेच फ्राय करायचं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं नाही. धने सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं नाहीये, धने सुद्धा आपल्याला लालसर असे परतून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी सुद्धा आपल्याला तेल न घालता असेच कोरडे गरम करून घ्यायचे आहेत. तर इथं दीड किलो मिरची आहे, त्यामुळे मी इथं अर्धा किलो सुके खोबरे घेतलेले आहे. सुके खोबरे मी अशा पद्धतीनं बारीक चिरलेले आहेत आणि आता कढईमध्ये मावत नाही एकाच वेळेस, म्हणून मी दोन वेळा थोडं थोडं फ्राय करून घेतली आहे. मिरची आपल्याला उन्हामध्ये चांगली वाळवून घ्यायची आहे, दोन तीन दिवस तरी वाळवून घ्यायची आहे. तर आपल्याला इथं तेलसुद्धा लागणार आहे, तेलसुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. कोथिंबीर एक गड्डी घेतलेली आहे, ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तेल गरम झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर मी डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला चटणी काढण्यासाठी असं तेल डब्यामध्ये घेऊन जायला हवं म्हणून. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तेल लावून जे ज्वारीचं पीठ आपण त्याच्यावरती स्प्रेड केलं होतं आणि आता उन्हामध्ये दोन तीन तास वाळलेलं आहे, मसाले भाजलेले आहेत, तोपर्यंत ते उन्हात वाळलेलं होतं. आणि आता बघा असे कापडामध्ये घालून त्याला हलक्या हाताने आपटायचं आहे जमिनीवरती, म्हणजे त्याचे फोले आपोआपच निघून बाजूला होतात. तर कापड छोटं होतं म्हणून ते चांगल्या पद्धतीनं आपटता येत नव्हतं, तर आता मोठ्या कापडामध्ये गुंडाळून माझ्या इथे आप फरचीवरती असे हलक्या हाताने आपटायचं आहे. आता बघा पूर्ण त्याचे फोले निघतात. आपण सुपामध्ये घेऊन पाखडला तर फोले बाजूला होतात आणि ह्या लसणाच्या असा कुड्या बाजूला होतात. तर अगदी पाच मिनिटात आपला हा लसूण सोलून होतो. जर तुम्ही इतर कोणतीही लसणाची चटणी वगैरे बनवत असाल तर ही ट्रिक अतिशय सोपी आहे, उपयुक्त आहे. तर इथं मी आलं घेतलेलं आहे, आल्याची वरची साल काढलेली आहे, ते सुद्धा अडीचशे ग्रॅम घेतलेले आहेत, पावशेर घेतलेले आहेत. म्हणजे हे बघा आपले सगळे मसाले भाजून तेलामध्ये तयार आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. मसाले थंड झाल्यानंतर आपल्याला ते डब्यामध्ये भरायचे आहेत. आता आमच्याकडे सत्तर रुपये किलोप्रमाणे चटणी मशीनमध्ये काढून मिळते, तर तुमच्याकडे किती रेट आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण तेल गरम केलं होतं ते ठेवलेलं आहे, सुकं खोबरं भाजलं होतं ते ठेवलेलं आहे, मीठ उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे ते सुद्धा ठेवलेलं आहे, लसूण, आलं आणि ही कोथिंबीर बारीक चिरलेली आहे ते सुद्धा ठेवलेलं आहे. तर मिरच्या सुद्धा आपल्या छान वाळलेल्या आहेत, एक किलो लवंगी मिरची, अर्धा किलो बेडगी मिरची. तर आता हे आपल्याला सर्व डंकामध्ये जाऊन काढून आणायचं आहे. मिरचीचे देठ काढताना संपूर्ण देठ काढायचं नाही, तर मिरचीच्या बुडक्याजवळचा थोडासा त्याचा देठ ठेवायचा, कारण त्याच्यामध्येच तिखट जास्त असतं असं माझी आई आजी वगैरे सांगतात.
दीड किलो मिरची, अर्धा किलो खोबरं, पावशेर लसूण, पावशेर आलं आणि भरपूर मसाला, ह्यामुळे माझी एकूण सव्वा चार किलोची चटणी झालेली आहे. चटणी ही नेहमी चिनी मातीच्या भांडीमध्ये ठेवायची, म्हणजे आपण एक वर्ष दीड वर्ष असं ठेवून ही चटणी वापरत असतो. त्यामुळं चटणीचा रंग जाता कामा नये किंवा त्याचा वास जो सुगंध असतो मसाल्यांचा तो सुद्धा जात जाऊ नये म्हणून प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये न ठेवता आपण ही अशी चिनी मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती हिंगाचा खडा ठेवायचा, म्हणजे चटणी आपली खराब होणार नाही, त्याला बुरशी वगैरे येणार नाही. तर झाकण पॅक लावल्यानंतर कॉटनच्या कापडाने असं आपल्याला त्या बरणीला पॅक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं कोल्हापूरचं झणझणीत तिखट बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.